कुठं गावना, गेला कुठं गावना, शोधल्या बिगर राहावना, सांगते मी खरं नाही खोट नी खाजवा की, तुम्ही खाजवा की, आहो खाजवा की, नवरा शोधाया डोकनी खाजवा की, नवरा शोधाया डोकनी खाजवा की, नवरा शोधाया डोक. अहो काय सांगू वहिनी तुम्हाला, आज खर तर ना आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे आज गोडाधोडाचं करायचं होतं, म्हणून यांना काल पाठवलं होतं सामानाची यादी देऊन. त्यांना जरा सांगितलं जा आणि सामान घेऊन या. काल पाठवलं होतं, अख्खी रात्र उलटली पण यांचा काय पत्ता नाही, कुठे गेलाय बेन काय माहिती. अहो कुठे राहिलात?
अरे पीने वालो, नमस्कार सासवड, I love you. अरे पीने वालों को पीने का बहाना चाहिए. वा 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 वा, मस्त मस्त. हे अरे ए सलाम गुरखा सलाम. ए गुरखे लोक की नाटकी आहे, टीप दिल्याशिवाय सोडतच नाही ते. हे घे जाओ चलो.
कोण गुरखा? बायको आहे मी.
गुरखा माझी बायको आहे, मग गुरख्याची बायको कुठे?
अहो काय बोलताय, मी तुमची बायको आहे की नाही?
अरे हा, अरे बापरे बापरे बापरे, हा हा येस.
काय करताय? कुठे गेला होतात?
महासभेला,
कुठे?
महासभेला
कोणी बोलवलं होतं?
मुख्यमंत्र्यांनी.
बाई, मग
हा मग काय, हे असे सगळे माणसं, लाख 1.5 लाख 2 लाख माणसं सगळी बसलेली, आमदार खासदार नगरसेवक सगळे असे बसलेले. I take a charge on stage and this is very important question of the life and that's why I am here. Saswad very beautiful country and स्वच्छ country, this one I am proud of you all Saswad country, all people, that's why I am here. असं भाषण केलं, तेवढ्यात मुख्यमंत्री आले आणि थेट माझ्याशी बोलले,
बापरे, काय बोलले?
ए भाऊ याला आधी खाली उतरवा. असं मानानं घेऊन गेले माहिती का. <laughs> आता काय लोकांनी असं लाफिंग ओवेशन दिलं मला, लाफिंग.
आणि काय लोकांनी काय केलं मग? अहो कसला लाफिंग ओवेशन, हसत होते सगळेजण तुमच्यावरती, मानहानी झाली तुमची, मानानं नाही घेऊन गेले.
नाही नाही
हा काय चालवलं ते, काय अवतार करून घेतलाय हा?
काय
मी काय विचारते, काल जाताना मी सामानाची यादी दिली होती, यादी कुठे आहे?
यादी यादी यादी.
हा हा हा, यादी शोधताय की गादी शोधताय?
आहा, काय पंच मारलाय, मरतील हसून हसून लोक. यादी शोधते की यादी? अरे या थांब ना.
कुठे आहे यादी?
याद किया दिल ने कहा हो तुम. हा, मिळाली मिळाली यादी.
मिळाली? हा, सामान कुठे यातलं?
ठीक. गाडीत आहे.
कुठे?
गाडीत आपल्या.
आपल्या?
हा मग.
आपल्याकडे गाडी आहे?
म्हणजे काय, बरोबर आहे.
बोरिवलीला?
आईला हिला स्पष्ट ऐकताच ये. थांब जरा. येरल वक्षज्ञ. हा हा हा, फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर.
आपल्याकडे फोर व्हीलर आहे?
हा, म्हणजे काय?
क्या बात आहे, ऐकलं का? आमच्याकडे फोर व्हीलर गाडी आणि मलाच माहित नाही आजपर्यंत. कुठल्या कंपनीची आहे?
सोडा.
सोडा.
सोडा सोडा राया हा ना देखळा, ए सोडा सोडा राया हा ना देखळा.
तू गपतो का आता?
ए,
तू एक त्यांच्या नादी लाग अजून. हो.
तुला ना काय कळतं का नाही? ही दोन्ही बाजूने वाजवती, तुला नाही.
हो.
एक नाही नाही, आपलं मित्र आहे तो.
काय चाललंय, काय चाललंय, काय विचारते मी? सामान कुठे आहे यातलं?
सामान?
हा.
आईला म्हणजे सामान गेलं दुसऱ्याच्या गाडीत. अरे देवा,
काय करायचंय या माणसाचं? अहो, काय अवस्था करून घेतली ती? काय चाललंय तुमचं हे सगळं? हा, कशाला कशाला दारू पिऊन येता हो? हा, मी तुमची अर्धांगिनी आहे की नाही? आपण दोघांनी मिळून हा संसार चांगला करायचं ठरवलं होतं की नाही? मग काय करताय तुम्ही? हा, मी बाई माझे, अहो एवढा काय प्रॉब्लेम झाला मला सांगा ना.
माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हा, आयुष्यभर मी रांदा वाडा उष्टी खरकटी काढा पोरांना सांभाळा सगळं करते ना बिनबोबाट.
माझा खूप मोठा प्रॉब्लेम.
मला सांगा काय झालंय ते, काय आपण सॉल्व्ह करू ना. काय झालं?
चार्जर.
काय?
माझ्याकडे छोटा पिंचा चार्जर आहे, तो माझ्या मोबाईलला लागत नाही. काय करू मी सांगा? ह्याच्याकडे जातो, हा म्हणतो माझ्याकडे नाही. ह्याच्याकडे जातो, हा म्हणतो माझ्याकडे नाही. काय करू? मला कुणाशी बोलता येत नाही, तुझ्याशी बोलता येत नाही, पोरांशी बोलता येत नाही, मित्रांशी बोलता येत नाही. माझा जनसंपर्क तुटतो.
मित्रांशी बोलता येत नाही? तुमचे ते नालायक मित्र, नाव नका घेऊ.
ए, मित्रांना शिवी द्यायची नाही.
ग बसा.
हा, मित्र आहे म्हणून आपण आहे. हा. वा, किती मित्र आहेत आपले.
बाई, इकडे जमले की काय सगळे?
मग हा
हा, आणि मित्रांबरोबर मैत्रिणी पण हाता लावतात. काय चाललंय?
हा, म्हणजे काय मग असे मित्र पाहिजे. मित्र आहे म्हणून आपण एक, कळलं ना? त्यांच्या बायका तुझ्यासारख्या नाहीत, त्या एकदम अशा डिसेंट्री आहेत.
ग बसा. ई काय?
काय आहेत?
डिसेंट्री का असं व्यवस्थित माहिती आहे का?
बाई, डिसेंट, डिसेंट म्हणतात त्याला.
हा, आम्ही असे 10 रुपयाला बसलो ना का ती बाई अशी गप उभी असती, काय बोलत नाही. मा कदम काय बोलत नाही.
मा कदम नाही येते, मा कसम असं आहे.
ए माननीय कदम, हा असे रे काय बोलत नाही. आम्ही दारू पितो, आम्ही सगळे तराट झालो, असे आडवे तिडवे झालो का ती बाई येती, ह्याच्यात आपला नवरा कुठला, हा मुर्दा इथं पडलाय, अशी पकडती, फरफटत फरफटत घरात घेऊन जाती. मग येतो तो 15 मिनिटांनी एकदम डिसेंट्री. तो आम्हाला बोलतो मला जाम पडली, तुम्हाला पडायची आधी निघा.
अहो, काय काय चवी चवीनी गोष्टी सांगताय हा?
मग
बरोबर आहे, तुम्हाला सगळ्यांना ना असंच पाहिजे, फरफटतच घेऊन गेलं पाहिजे घरी.
ए मित्रांना काय बोलायचं नाही सांगून ठेवलं ना तुला मी, मित्रांना बोलायचं नाही तुला सांगतो, कळलं ना?
गप्पच आहेतच तसले तुमचे मित्र. जाऊ दे.
अरे मित्र आहे म्हणून आपण आहे, उद्या बरं वाईट झालं तर नातेवाईक नाही येत, मित्र येतात मित्र. हा कळलं ना? उद्या समजा अशा तुझ्या बांगड्या फुटल्या, कुकू पुसलं गेलं, मला त्रेडीवर ठेवलंय घेऊन, तर काय झालं मग त्याच?
बांग अगं बाई, अहो, काय झालं
हे उसवलं गण गोत सार,
देवा,
आधार कुणाचा
अहो, असे कसे गेला?
हे भेगाळलं भुई परी जीना अंगार जीवाला जाई.
नको देवा, तर माझ्या पोराने कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
अरे हेच जर जीवन असेल तर मेलेलं बरं, भीती वाटते ना मरायला, मग प्यायलेलं बरं. अत्तर पुष्प आणि गुलाब यांनी ताटी माझी सजवा, उधळायची फुलं मात्र मदिरेतच भिजवा.
अहो अहो, असे कसे गेलात?
वहिनी मी हाय ना.
हा? हो. कोण बाई? काय काय चाललंय या माणसाचं? काय करताय तुम्ही? इकडे इकडे या. मी काय सांगते, ही काय हालत करून घेतली तुम्ही दारू पिऊन?
हा
हा, मी काय सांगते, हे असं आपल्या चांगल्या घरातल्या माणसांना असं करायचं नाही. दारू बिरू आपण प्यायची नाही. आपण काय करायचं, छान चांगलं चुंगलं खायचं आणि तंदुरुस्त राहायचं.
अरे मी तंदुरीच खातो. फिट बघ ना किती आहे मी, फिट बघ.
कसलं पीठ, ढेरी निघाली सगळी.
आता आहे बिस्किट आली, बिस्किट जा चहा घेऊन ये.
नाही गेली, आली आली आणते हा. अहो, काय हसतोय माणूस, काय लाज लज्जा आहे की नाही तुम्हाला, शरम? हा, काय माहिती या माणसाला कुठल्या मुहूर्तावर मी लग्न केलं, माझं तर नशीबच फुटला सगळं. खरंच सांगते तुम्हाला, भाऊ सोडून आले तर दीर मिळाला, बहीण सोडून आले नणंद मिळाली, आई सोडून आले तर सासू मिळाली.
मग काय सोडून आलीस म्हणून मी मिळालो.
फुकट.
हा, म्हणून किंमत नाही तुला. तू पण तसली आणि तुझी आई पण तसली हडळ.
ओ, माझ्या आईला शिव्या घालायचं कारण नाही, सांगून ठेवते तुम्हाला.
ए, मी शिवा घातलेला नाही.
हा.
आता तुला उदाहरण देऊ, स्पष्टीकरण बघा.
काय?
आपण समजा नवीन टीव्ही घेतला आणि तो 2 दिवसात बिघडला, तर आपण टीव्हीला शिवी देतो का कंपनीला?
हा. हा. कंपनीला.
तसंच आहे.
काय म्हणून वाटत नाही लाज या माणसाला. बास झालं, बास झालं तुमचं. इतकी वर्ष मी बिनबोबाट संसार केला, पण आता नाही. आता मी चालले निघून. मी पोरांना घेऊन जाते.
जा, काय गरज नाही.
तुम्ही आणि तुमचे मित्र करा काय करायचंय ते.
हा हा, करू आम्ही. चल जा, काय गरज नाही.
चालले मी.
जा, एकटा राहू शकतो मी.
हा, चालले.
हा, म्हणजे काय, हा, हे आंघोळीला पाणी काढ. हा राहिलं. अरे बायको गेली माझी, खरंच बायको गेली. ए बाबानो, दारू पिऊ नका, दारू वाईट असती. बघितलं, संसार उद्ध्वस्त होतो असा. दारू नका पिऊ बाबा, तुमच्या पाया पडतो. दारू वाईट असती, कधीच हात नका लावू तिला, कधीच नका लावू बाबा हात. आईला मला भासवायला लागलेत, आता काय करायचं तर मग?
भास नाही होत आहेत, मी खरंच आले परत.
हा, ए तू परत आली?
हो.
तुम्हाला सोडून जाऊ नको. ए, नाही नाही, पोरांची शपथ घे, तू नाही जाणार.
अहो नाही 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 नाही. हो हो, बरं, मी पोरांची शपथ घेऊन सांगते, मी नाही जाणार सोडून, पण एका अटीवर, दारू सोडायची.
हा, बस बस. काय काय? अरे शब्द दिला, चल.
सोडली?
हा चल.
खरं सांगताय?
हा हा हा
देव पावला बाबा, खरं सांगते. चला वा, मग आता दारू सोडली ना, मी एक काम करते, छान असं की नाही श्रीखंडपुरीचा बेत करते.
हा हा, व्हेज मध्ये सगळं पार्टी झाली पाहिजे, एकदम व्हेज छान छान बनव बरं.
सगळं व्हेज मध्ये छान सात्विक जेवू आज. चला चला, मी ओ, ओ, ओ.
हा सोडली म्हणजे सोडली. काय
काय आता म्हणालात ना सोडली म्हणून?
अरे ते उद्या, आज पार्टी.
आ?
अरे पीने वालों को पीने का बहाना चाहिए.
अहो काय चालवलंय तुम्ही? नका ते पिऊ. अहो ऐका माझं. काय करायचं या माणसाचं?
<laughs>
वा वा, एकदा जोरदार टाळ्या भाऊ आणि श्रेया बुगडे यांच्यासाठी.